आजकाल समाजात घटस्फोट घेतलेल्या मुली व मुलांनाही नवा जोडीदार मिळवण्याचा मार्ग उघडला आहे. तथापि त्यासाठी अनेक मानसिक, शारीरिक व सामाजिक अडचणींना सामोरे जावे लागते. अपुलकी विवाह संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र खिडी सर यांनी यावर विचार मांडले आहेत. घटस्फोटानंतरच्या स्थितीचा प्रभाव. एकतर मुली किंवा मुलांना घटस्फोटानंतर घर, समाज आणि नात्यांमध्ये असलेला विश्वास गमावल्याची भावना येते. एका बाजूने समाज कधीही त्यांना पुरेशी स्वीकार्यता देत नाही, तर दुसऱ्या बाजूने त्यांना आत्मसन्मानाची कमी व मानसिक अशक्तता भासते. या दोन्ही गोष्टींचा परिणाम त्यांना पुढील जीवनावर होतो. दुसरे विवाह करण्याची संधी. राजेंद्र खिरीड सर यांच्या मते घटस्फोटानंतर पुनर्विवाहाची संधी मिळवणे एक थोडे धाडसी पाऊल आहे. अनेक वेळा घटस्फोटानंतर नवा जोडीदार शोधण्याचा विचार अनेक लोकांसाठी वादग्रस्त ठरतो. त्यासाठी मानसिक तयारी, आर्थिक स्थिरता तसेच आधीच्या जोडीदाराच्या कुटुंबाचं समर्थन मिळवणे आवश्यक ठरते. समाजाचा दृष्टिकोन. समाज नेहमीच या घटकाला संकोचाने पाहतो. पुन्हा लग्न केल्याने व्यक्तिमत्वाचे मूल्य कमी होईल असे काही लोक मानतात. पण खिरीड सर यांचे म्हणणे आहे की हे एक व्यक्तीच्या मानसिकतेवर आधारित आहे. मुली आणि मुलांचा नवा विवाह हा त्यांचा अधिकार आहे आणि त्यात काहीही चुकीचे नाही. अनेक वेळा कुटुंबीय देखील मुळात नवा पती पत्नी स्वीकारताना संकोचच करतात. या स्थितीमध्ये त्यांना कधीकधी पूर्वीच्या कुटुंबाची खोटी छाया आणि वारंवारता जाणीव होऊ शकते. तणाव व वाद. घटस्फोटानंतर पुन्हा विवाह केल्यास मुली आणि मुलांना अनेक मानसिक, शारीरिक तणावांचा सामना करावा लागतो. काही वेळा त्यांना पुन्हा विवाह समाजाने ठेवलेली ओझी त्या व्यक्तीच्या आत्मविश्वासाला ठराविक हद्दीपर्यंत घालते आणि त्यांच्या जिवलग व्यक्तीशी असलेले संबंध देखील या टप्प्यावर प्रभावित होऊ शकतात. नवा संबंध जपणारा संघर्ष. राजेंद्र खिरीड सर यांच्या मते दुसऱ्या विवाहामध्ये नवा संबंध टिकवण्याचे एक मोठे आव्हानच असते. यामध्ये पहिल्या विवाहाचा मानसिक प्रभाव व दुसऱ्या जोडीदाराशी संबंधाची गहनता यांचा संघर्ष होतो. यामध्ये विश्वासाची जागा निर्माण करणे आणि संबंधाचे सुवर्णमधुर संबंध जपणे आवश्यक आहे. समाधान व मार्गदर्शन. अशा परिस्थितीत अपुलकी विवाह संस्था हे दोन घटस्फोट होऊन आलेल्या व्यक्तींना योग्य मार्गदर्शन देते. यामध्ये एकीकडे त्यांना समजावून सांगितले जाते की नवा विवाह म्हणजेच एक सामाजिक करार नाही, तर एक नवीन जीवनाची सुरुवात असते. दुसरीकडे कुटुंब, समाज आणि सर्वसमावेशक व्यक्तींच्या मदतीने त्या मुली व मुलांना त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन दिले जाते. श्री राजेंद्र खिरीट सर यांच्या शब्दात अपुलकी विवाह संस्था हे एक पाऊल ठरते, जे घटस्फोट घेतलेल्या व्यक्तींना सुरक्षित व आनंददायक नवा जीवनमार्ग दाखवते, त्यांना आत्मसन्मान व मूल्य जपतो. पुन्हा विवाह करत असताना मुली व मुलांना एक नवा आत्मविश्वास मिळवून त्यांना समाजाच्या प्रतिकूल दृष्टिकोनातून मात करण्याची क्षमता मिळवता येते. निष्कर्ष. घटस्फोटानंतरच्या व्यक्तींच्या पुनर्विवाहाच्या प्रवासात अनेक अडचणी असू शकतात, परंतु त्याचे योग्य मार्गदर्शन व समर्थन दिल्यास त्या चांगल्या जीवनाचा प्रवेश करू शकतात. अपुलकी विवाह संस्था या क्षेत्रात एक महत्त्वाची भूमिका बजावत आहे, जे मुली व मुलांना त्यांच्या जीवनात एक नवा आरंभ देण्याचे कार्य करत आहेत. या धन्यवाद.